तर मित्रांनो, तुम्ही कधी 27 लाखाहून जास्त लोकांची गर्दी एका ठिकाणी पाहिली आहे का? हा कोणताही जलसा नाही, ही आहे वारकऱ्यांच्या श्रद्धेची महायात्रा. हे आहे पंढरपूर, जिथे प्रत्येक श्वासात फक्त एकच नाव घुमतं, जय हरी विठ्ठल, जय जय रामकृष्ण हरी. तर चला अनुभवूया ही भक्तीची महासागर यात्रा.
तर शुभ सकाळ, जय हरी विठ्ठल. मित्रांनो, पंढरपुरामध्ये आमचा आजचा दुसरा दिवस. आता आजची एकादशी आहे. सर्वांना सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आमचं मेडिकल कॅम्प तिकडे, आम्ही चाललो आहे आता फायनल तिकडे. तर व्लॉगमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा. कालचा व्लॉग खूप चांगला होता, तुम्हाला आवडला असेल नक्की. तर आजच्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आजच्या व्लॉगला करूया इथून सुरुवात.
जायचा होता तुम्ही विष्णुपाद घाटावर.
फुल गर्दी का चंद्रभागा हो?
भरपूर. ये वेशात पण तुम्ही सूट करा का?
तर मित्रांनो, आज सर्वात मोठी एकादशी आहे. इकडे दीक्षित आहे. काय नाव होतं तुझं? मधुसूदन. मधुसूदन मधुसूदन. त्याला मित्रांनो हर्बल टी आणि सकाळचा मस्त साबुदाण्यांची खिचडी आणि भगर उपवासाचा आम्ही खाऊन घेतो आता. आजची एकादशी खूप चांगली आहे. पंढरपूर धामात आजची एकादशी. मित्रांनो, पंढरपुरात आमचा दुसरा दिवस. परवा दिवशी आम्ही आलो ना, आता इथं चालू आहे. इकडे इस्कॉनद्वारे मोफत प्रसाद वाटला जातो. आज एकादशी आहे, एकादशी निमित्त आहे भगर, मोफत भगर वाटण्यात येते. रोशन प्रभूंची सेवा. बघा किती गर्दी आहे. एवढी गर्दी पाहून खरंच मनाला आनंद वाटतो. विचार करा, इथे एवढी गर्दी आहे तर पुढे किती गर्दी असेल मंदिराजवळ. फुल क्राऊड आहे. सकाळी आम्ही चंद्रभागा तिथे गेलो पण नाही स्नान करायला, एवढी गर्दी आहे. तर उद्या जाऊ सरळ स्नान करायला. इकडे गर्दी बघूनच मला आश्चर्यचकित झालो मी. बघा कसे प्रसाद घेतात सर्वजण. तर मित्रांनो, जप केल्यानंतर कीर्तन चालू आहे सकाळचा. तर प्रभूजी काय बोलणार पंढरपुरात आपण?
तर आमचा आज पंढरपुरामधला हा दिवस आणि सकाळपासूनच नामसंकीर्तनासोबत आमची दिवसाची सुरुवात. अजून पुढे पुढे काय शब्द व्यक्त नाही करायला. सुंदर वाटत.
खूप छान असा माहोल आहे पंढरपुरामध्ये आणि पंढरपुरात आता प्रसाद वाटला जातो.
छान अन्नदान चालू आहे. रामकृष्ण हरी,
आपले कल्पेश प्रभू डाम्याचे कलाकार, काय बोलणार प्रभूजी? तुमच्याकडे शब्दच नसताना आता व्हिडिओ कट करायला लावतील का? आता अगदी व्हिडिओ कट कर.
रामकृष्ण हरी.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो प्रभुपाद घाटावरती. चंद्रभागेच्या त्या बाजूला आहे Prabhupad Ghat, तिथे निघालो आम्ही. प्रभूजी पण आहे, रघुनाथ प्रभूजी आहे, सर्व टीम आमची. चला आता निघूया Prabhupad घाटावरती. बोटीचा प्रवास करून जायचा आहे आम्हाला.
आमचे गुरुवर्य रूप रघुनाथ प्रभूजी यांच्या पावन सोबतीने आज आम्ही चाललो आहोत इस्कॉनच्या प्रभुपाद घाटाकडे, जिथे शक्ती, शांती आणि नामस्मरणाचा अनुपम संगम आहे.
मित्रांनो, समोर Prabhupad Ghat आहे आणि गर्दी बघा चंद्रभागेच्या तुम्ही, फुल क्राऊड. आता आपल्याला इथे बोटून बसून प्रभुपाद घाटावरती जायचं, तर समोर दिसतो. फायनली काय बोटीमध्ये बसलोय, प्रभुपाद घाटावरती चाललोय. आनंद प्रभूंना पोहता येतो का नाही नक्की? कसा काय विषय?
होता येतो ना.
बोला चंद्रभागा मैया की जय. Prabhupad Ghat इथून आहे, अर्धा किलोमीटर असं वाटतं ना, दिसतो Prabhupad Ghat स्पष्ट. हे बघा पुलावर कशी पोहताना.
चंद्रभागा मैयाचं पवित्र दर्शन घेऊन नावेतून प्रवास करत आम्ही निघालो आहोत प्रभुपाद घाटाकडे, जिथं भक्तीची लाट आणि हरिनामाचा गजर सतत वाहतो.
पहिले
होते का व्यवस्था? होते ना? मोबाईल कशाला आणलाय? पैसे गोळा करा.
आणि एवढ्या लांबचा प्रवास करून आम्ही पोहोचलो आता प्रभुपाद घाटावर. आता फक्त 100 मीटर अंतर बाकी आहे. इस्कॉनचा Prabhupad Ghat, आनंद प्रभूंचा आनंद गगनात मावेना. तर मित्रांनो, फायनल पोहोचलो आम्ही Prabhupad Ghat. पंढरपूरला कधी आले तर चंद्रभागेच्या बाजूला आहे, बोटीने प्रवास करून यायला लागतो. पोहोचलो आता आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, फायनल मंदिरामध्ये प्रवेश केला आहे. गर्दी फुल आहे, लांबूनच दर्शन घेतो. Prabhupad घाटामध्ये हा मंदिर आहे, नक्की या तुम्ही. गर्दी बघा किती आहे. Prabhupada घाटावरून चंद्रभागा कशी दिसते बघा आणि क्राऊड बघा किती, फुल क्राऊड आहे. ही गर्दी बघून आज अजबच वाटतं मला. तर मित्रांनो, परत बोटीत बसून आम्ही निघालो ते. अख्खा आनंद प्रभू बिल भरणार आहे. <laughs> मगाशी सांगताय, मगाशी ते
आजचा फटका.
कल्पेश प्रभूच्या तोंडा कानामध्ये सांगू होते. स्वप्नील प्रभू, काय बोलणार तुम्ही याच्याबद्दल?
ते हरिबोल मधून स्वागत करा कल्पेश बाबूंचा.
अरे हो. तर मित्रांनो, काल सारखेच नगर संकीर्तनाला इथून सुरुवात होते. फुल धमाल, फुल मजा असते नगर संकीर्तनाला. तर फायनल इथून सुरुवात झालेली आहे. सर्व वैष्णव लोक काल सारखे धमाल करणार आहे. तर चला आता करूया आपण सुरुवात.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram Rama Rama Hare Hare.
Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram, Ram Ram Hare Hare.
Vitthal
Hare Hare Vitthal Ram Hare Hare.
Pandharinath
चला माऊली, चला माऊली, चला. प्रत्येक ठिकाणी पांडुरंगाची भक्ती करणार आहे माऊली. चला चला माऊली. गायकांचं दर्शन घ्यायचं माऊली, काही गर्दीची गरज नाही. पंढरपूरला गेलो आपण, गायकांचं दर्शन घेतो असं कुठं लोक सांगायचे. चला, वारकऱ्याचा पताका आहे, पांडुरंग आहे, विठ्ठल आहे. चला माऊली, पुढे चालत राहा, बॅरिकेडवर जाऊ नका माऊली. चला माऊली, पलीकडचे सुद्धा माऊली जाताना हात वरच पाहिजे माऊली. देवाच्या दारातून चाललो माऊली, चला वर हात.
विठ्ठल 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 विठ्ठल.
देव नामात रंगला, संत तुका कीर्तनी दंगला, संत तुका कीर्तनी रंगला, टाळ घेऊनी करी, टाळ घेऊनी करी, चला तो पहा. रखुमाई मंदिरी, रखुमाई मंदिर एकली परी तो पहा. धुमधुमली पंढरी धुमधुम तो पहा.
तर मित्रांनो आलो होते इथे, नामदेव महाराजांचा वाडा आहे तिथे, त्यांच्या 13 वंशाला भेटलो आम्ही, खूप धन्य झालो खरंच. अशा व्यक्तींना, महान व्यक्तींना जर भेटलो ना, नामदेव महाराजांच्या 13 वंशाला भेटून खूप छान वाटला. मगाशी मोबाईलच भरला म्हणून व्हिडिओ घ्यायला भेटली. तर आनंद प्रभू काय बोलणार तुम्ही, कसं वाटलं तुम्हाला?
कारण म्हणजे न भूतो ना भविष्य ते असा वातावरण होता तो की म्हणजे मन भरून आलं की आपण सार्थक झाला इथे पंढरपूरमध्ये येण्याचा.
तर रुपेश प्रभू तुम्ही काय बोलणार?
आम्हाला तर पहिल्यांदाच माहीत झालं का तुमच्याकडून आम्हाला त्यांचं दर्शन झालं.
<laughs>
मला ती गोष्ट माहितीच नव्हती, पण भगवंतांचा चेहरा बघून, त्यांचं स्मित आशा बघून आम्हाला माणसं मन असं भरून आलं, खूप बरं वाटलं.
स्वप्नील प्रभू.
अरे मन मन सोप्त असं दर्शन झालं भगवंतांचं. आणि भगवंतांची जी स्माईल होती त्या स्माईलनीच खरं दर्शन दिलं आम्हाला. रामकृष्ण हरी.
तर बोला पंढरपूर धाम की. खरंच मित्रांनो आता आम्ही आलो ताकपेठ विठोबा मंदिरमध्ये दर्शनाला आलो, रांगेमध्ये आहेत. इतका छान, काल आलो खूप गर्दी होती, मग भगवंतांचा इच्छा बघा कशी असते, आज गर्दी पण नाही, 5 मिनिटात दर्शन होईल आता.
नक्कीच.
चला
हरी बोल, हरे कृष्णा हरे कृष्णा. पण
खूप छान असा दोन्ही ठिकाणी आम्हाला दर्शन झाला, ताकपेठे विठोबा मंदिरमध्ये पण. आणि रुपेश प्रभू खूप आनंदी आहेत, त्यांना आषाढी एकादशीला दर्शन भेटला स्वामी विठ्ठलाचा. काय बोलणार प्रभूजी आज?
खूप छान वाटलं मला दर्शन घेऊन आणि अक्षरशः असा भगवंताच्या चरणाला हाताला असं वाटलं का ते भगवंत असा तिथं आहेत, विराजमान आहेतच, ते ऑलरेडी आहेतच, पण आज माझ्या मनाला एवढं शांती वाटली का म्हणजे काय जे आपण विचारच करू शकत नाही असा.
तर जय हरी विठ्ठल मित्रांनो, शुभ सकाळ. आता चाललो आम्ही चंद्रभागेच्या तीरी स्नान करायला.
काल गेलो नव्हतो, काल खूप गर्दी होती. आता क्राऊड डेंजर. चला आता निघालो आम्ही थेट चंद्रभागा तीरी मिळूया. जय हरी विठ्ठल. तर मित्रांनो, फायनली पोहोचतोय विष्णुपद मंदिराजवळ. हा घाट आहे विष्णुपद. इथे आम्ही आता ते तिरी स्नान करणार आहोत. गाव समोर दिसतोय विष्णुपद मंदिर. काय प्रभूची माहिती
कसली पूर्णता नाही म्हणून मी तुम्हाला इन डिटेलमध्ये नाही सांगू शकत.
याची थोडा तरी पण.
वृंदावनवरून जेव्हा आले ना गाई वासरांसहित तेव्हा पंढरपुरामध्ये इथे आले ते.
हा.
ही इथे फाटी लागलेली आहे भगवंतांची. ही गाई खूर वासरांची खुरा लागलेली आहेत, चरण लागलेले आहेत. इथं पण दिसतील तुम्हाला
हो ना. एवढे वर्ष तसा तसाच आहे ना अजून.
खूर लागलेले आहेत गाईचे. हा, आता बऱ्यापैकी.
तर मित्रांनो, पंढरपुरात एकादशी सोडत लावलेले आहे. फायनली खूप छान असा उपवास झाला एकादशीचा आणि सर्वजण आता इथे उपवास सोडतात. हा काय घेतला एवढा? मित्रांनो, पंढरपुरात फ्री कॅम्प असतो मेडिकलचा. सर्वांनी इथे मल्टीव्हिटॅमिनचे इंजेक्शन घेतलेले आहेत फ्रीमध्ये. बघा सगळे गँग झोपले इकडे. काय पंढरपुरात खूप सेवा केली संपूर्ण प्रभू, आनंद प्रभू, स्वप्नील प्रभू आणि सर्व वैष्णव भक्तांनी. त्याचा आता फळ प्राप्त होणारे सर्टिफिकेट आणि काय गिफ्ट आहे. सर्व भक्त उत्साहित आहेत इथे. बुद्धी स्वप्नील प्रभू आणि आनंद प्रभूचा आनंद. मित्रांनो, पंढरपूरवरून आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. त्यानंतर काय बोलणार तुला, पंढरपुरात कसा वाटला? मस्त. तरी पण मस्त वाटला तुला पंढरपूरला, मस्त वाटला ना? आता आपण घरी जावं का फीत देऊ परत शांत. तर चला मित्रांनो, फायनली आम्ही निघलोय घरी. देवा प्रभूजीने खूप एन्जॉय केला कीर्तनामध्ये.
या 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 या.